सांगलीकर गौरीच्या सणासाठी महाराष्ट्रातल्या विविध गावांचे गौरीचे मुखवटे सांगलीत एकाच ठिकाणी मिळतात हे तुम्हाला माहिती आहे का? मी आलोय आपल्या सांगलीतील मारुती रोडवरच्या वैष्णवी गौरी स्टॉल या शॉपमध्ये. गेल्या पंधरा वर्षापासून गौरींचे विविध प्रकारचे मुखवटे, गौरीचे धड कापडी, प्लास्टिक, फायबर आणि लोखंडी प्रकारात या ठिकाणी मिळतं. इतकंच नव्हे, गौरी उभी करण्यासाठीची अडणी, आशीर्वाद हात, पाय कापडी आणि प्लास्टरमध्ये या ठिकाणी मिळतात. गौरीचे पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण साड्या, दागिने आणि गौरी सजवण्याचं सगळं साहित्य तुम्हाला मिळणार आहे एकाच ठिकाणी या दुकानात. गौरी गणपती सजावटीसाठी लागणारी सर्व प्रकारची मातीची खेळणी, बारा बलुतेदार, फळभाज्या वगैरे, तसंच गौरीची बाळं आणि बाळाच्या सजावटीचं साहित्य या ठिकाणी मिळतं. तुमच्या माहितीमध्ये ज्यांच्याकडे गौरी पूजेची प्रथा असेल त्यांना हे रील जरूर फॉरवर्ड करा.